नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपल्या शांतीबन वृद्धाश्रम आणि पॅरालिसिस सेंटर म्हणजेच नांदेड सिटी इथे मनीषा शर्मा मॅडम आणि कैलासवासी निखिल शर्मा यांच्या वाढदिवसानिमित्त म्हणजेच स्मरणार्थ मनीषाताईंनी आज आपल्या शांतीबन वृद्धाश्रम इथे खूप मोठी सेवा दिली. म्हणजेच त्यांची पूर्ण फॅमिली इन्व्हॉल्व होऊन तिथे आजी आजोबांसाठी काही मिष्टान्न केलं होतं त्यांच्या स्मरणार्थ. तर तिथे सगळ्या आजी आजोबांना त्यांच्या त्यांच्या आवडते मेनू म्हणजेच कैलासवासी निखिल शर्मा यांच्या आवडते मेनू पालक पनीरची भाजी, पोळी, राईस, कोशिंबीर, चटणी ह्या सगळ्या मेनू आज करण्यात आले होते. कारण त्यांनी एक दिवस आधी येऊन त्यांच्या आवडतीचे मेनू त्याची नोंद दिली आणि त्याप्रमाणे आज शांतीबनमध्ये हे सगळे मेनू केले गेले. आणि नुसतंच त्यांनी जेवण नाही दिलं, तर तिथे येऊन मायेचे घास भरवणं आणि उत्साहाने आणि आनंदाने त्याचं ताट तयार करून प्रत्येक आजी आजोबांपर्यंत पोहोचवण्याची सोयसुद्धा केली. आणि खरोखर त्यांचं कौतुक करण्यासारखं आहे की एक काम म्हणून किंवा काही अमाऊंट देऊन निघून जाणं हा त्यांच्यात कोणताच चुकीच्या गोष्टी नाही घडल्या. त्यांनी स्वतःहून येऊन तिथे ताट तयार करण्यापासनं, जेवण भरवण्यापासनं आणि कोणाला काही हवं आहे नको आहे याची चौकशी मात्र केली आणि सगळ्यांना जितकं हवं आहे तितकं अन्न पोट भरून ताट तयार करून देणं, क्लिनिंगपासनं ते वाढण्यापर्यंत आणि प्रत्येकाचं जेवण होईपर्यंत त्यांच्या फॅमिली मेंबर तिथेच थांबले. अगदी लहान बाळापासून ते ज्येष्ठांपर्यंत की ज्यांना उभंही राहता येत नव्हतं, कोणाची कंबर, जे आजी आजोबा आले होते, तर खरोखर या एजमध्ये पण बाकी तर ठीक होत्या, पण पूर्ण फॅमिली इतकी उत्साहाने आनंदाने तिथे प्रत्येकाला मदत करत होती. आणि ही त्यांची पूर्ण फॅमिली आहे, शर्मा फॅमिली. आणि प्रत्येकजण तिथे आनंदाने आणि उत्सुकतेने आजींना काय हवं आहे नको आहे, रिपीटेड हवं आहे का, प्रत्येक वेळेस जाऊन फॉलोअप घेणं हवं आहे का नको आहे, कारण आपण तिथे प्रत्येकाला टेबल देऊन आणि स्टूल देऊन तिथे जेवणाचा वाढण्याचा रोजचा आपला कार्यक्रम असतो. कारण बरेच हँडिकॅप आहे, हाताने खाता येत नाही, कारण पॅरालिसिस झालेला आहे. जो हात चांगला आहे त्याने बऱ्यापैकी खाता येतं, पण काही मेंबर आपले शांतीबनमधले असे आहे की त्यांना हाताने सुद्धा भरवावं लागतं. आपण जर नाही भरवलं तर जेवण करतच नाही. त्यामुळे सगळ्यांना फोर्सफुली जेवण कराच हा मला अट्टहास करावा लागतो आणि सगळेजण आनंदाने जेवतात, कारण दिवसभर त्यांना ॲक्टिव्हिटी करणं, चालवणं, फिरवणं ह्या सगळ्या गोष्टी आपल्या शांतीबन रोजच असतात. आणि शांतीबन म्हणजेच वृद्धाश्रम नाही आहे, तिथे आपण फिजिओ, त्यांना काही हवं आहे नको आहे, त्यांचं एंटरटेनमेंट म्हणजेच फिजिओथेरपी, ॲक्युपंक्चर, पंचकर्म ह्या सुविधासुद्धा आपल्या शांतीबनमध्ये पुरवल्या जातात.
आपलं जे वारजेला आहे ते वृद्धांसाठी आहे फक्त, पण आता तुम्ही जे युनिट बघत आहात ते आहे नांदेड सिटीमध्ये आणि तुम्ही जर बघत असाल तर त्यातले 90% लोक हँडिकॅप आहे. कोणाचा उजवा हात चांगला आहे तर कोणाचा डावा हात चांगला आहे, कोणाचा उजवा पाय चांगला आहे तर कोणाचा डावा पाय हँडिकॅप आहे. आणि त्यांना चालवणं, उभं करणं, एक्सरसाइज घेणं ह्या सगळ्या गोष्टी नित्यनेमाने दिवसभर घडत असतात. आणि तिथे आम्ही सगळ्यांना मायेने आणि आनंदाने जपतो आणि प्रेमाचा घास भरवतो जर कोणाला खाता येत नसेल तर. म्हणूनच आज शर्मा फॅमिलीने ती जबाबदारी घेतली आणि आमचा स्टाफ तर रोजच असतो, पण शर्मा फॅमिलीने आज स्वतःहून जेवणाची ताटं तयार करण्यापासनं ते त्यांच्या अगदी समोर नेऊन अगदी भरवण्यापासनं मनीषाताईंनी आणि त्यांच्या फॅमिलीने खूप सारी आणि मोठी मदत अशी केली. अन्न म्हणजेच हे ईश्वर सेवा आहे. अन्न वाटप करणं म्हणजेच खरोखर ईश्वर सेवा आहे आणि ती सेवा आज शर्मा फॅमिलीने दाखवून दिली की गरजूवंत लोकांपर्यंत अन्नदान पोहोचवणं हीच खूप मोठी सेवा आहे खरोखर. आणि अन्न जो खातो तो काहीतरी आपल्याला आशीर्वाद देऊन समाधानी होतो. म्हणूनच अन्नामधूनच जे काही आपल्याला ब्लेसिंग मिळतात ते लाख मोलाचे असतात.
आणि आम्हाला हे आधी पण आम्ही वारजेला हे केलं आहे, म्हणजे वाढदिवसाला सेलिब्रेशन करणं किंवा काहीतरी आणून वाटणं, पण जेवण आम्ही पहिल्यांदा केलं आहे आणि खूप दिवसापासून इच्छा होती हे, म्हणून हे आज म्हणजे त्यांचा वाढदिवस असून आणि त्यांची हे पितृपक्ष चालले म्हणून श्राद्ध असून आम्ही हे जेवण दिलं आहे. आम्ही सगळ्यांना रिक्वेस्ट करते, ज्यांच्याकडे पण अशी खूप श्रीमंत आहे आणि त्यांच्याकडे खूप चौकशीने राहत आहे, तर इकडे पण एकदा येऊन भेट द्या, म्हणजे त्यांचा मन बदलेल आणि त्यांची भावना बदलेल, माता पितासाठी जे त्यांचा प्रेम आहे ते बदलेल. मला इथे येऊन नेहमी शिकायला भेटतो आणि मी सगळ्यांना रिक्वेस्ट करते की जेवढा तुमच्या इच्छेने होत असेल, काही असू द्या, ते छोटा असला मोठा असला काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही साधा फ्रूट्स पण आणून त्यांना देऊ शकता, त्यांना खरंच गरज आहे आणि त्यांना खुशी होते, आनंद होते. तर हे आनंदमध्ये आपण पण आपलं कॉन्ट्रीब्युशन दिलं, हेच माझी रिक्वेस्ट आहे. Thank you.
Thank you, thank you so much.